आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
भारत देशाचा सांस्कृतिक वारसा महान असून विद्यार्थ्यांनी बालवयापासून जपला व समजून घेतला तर टिकून राहील व देशाचा सांस्कृतिक विकास होण्यास मदत होईल, असे प्रतिपादन बिऊर केंद्राचे केंद्रप्रमुख सर्जेराव पाटील यांनी केले. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे आयोजित भारत सरकारच्या शिक्षण सप्ताहानिमित्त चौथा सांस्कृतिक दिवस साजरा कार्यक्रमात बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले की लहानपणापासूनच सर्व विद्यार्थ्यांनी सर्व प्रकारच्या शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन देशाचा सांस्कृतिक वारसा जपला पाहिजे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, शिक्षिका गौरी गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पारंपरिक वेशभूषा, लावणी नृत्य, पथनाट्य, कथाकथन, कोळी नृत्य, गायन, एकांकिका आदी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी सर्व विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत आले होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.